अरे जालना लिहून गेला ना कोकाटे. कुठे जालना लिहून गेला ना.
झेंडेवर धारा, झेंडे. सातबारा कोरा. याचं काय? कोकाटेचा राजीनामा, कोकाटेचा राजीनामा.
सर, या आंदोलनाबद्दल काय सांगाल? काय काय झालं?
काय आंदोलन केलं तुम्ही आज?
आज जे कृषी मंत्र्यांनी जे विधान केले माजुरी पाण्याचं, त्याचा निषेध करण्यासाठी आज इथं आम्ही जमलेलो आहे. कारण उद्योगपतीचे 12 लाख कोटीचे कर्ज मुक्त करू शकते, त्याच्यात अजित पवार काही बोलत नाहीत, एकनाथ शिंदे काही बोलत नाहीत किंवा कृषीमंत्री काही बोलत नाहीत. पण शेतकऱ्याची कर्जमुक्तीचा वेळ आली की अनेक माजुरी विधान करते. त्याच्यासाठी सर्व शेतकरी आता चिडलेला आहे आणि या चिडलेला शेतकरी एक दिवस त्याला त्याचा हिसका दाखवून देईल.
काय नाव आपलं?
लक्ष्मण वडले.
राज्याचे कृषी मंत्री, बेताल कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी या एका महिन्यात शेतकऱ्यांना दोन वेळा अपमानित केलं आहे. काल परवा त्यांनी एक असं विधान केलं की शेतकरी अनुदानं घेतात आणि आपल्या मुलींचे लग्न आणि साखरपुडे अनुदानातून करतात. म्हणजे हा शेतकऱ्यांचा खूप मोठा अपमान आहे. निवडणुकीच्या काळामध्ये या महायुती सरकारने आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलं होतं. शेतकऱ्यांना खोटं आश्वासन दिलं, निवडून आले आणि निवडून आल्यानंतर राज्याचे अर्थमंत्री म्हणतात की हे देणं शक्य नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं शक्य नाही. म्हणजे हे जे खोटारडं सरकार आहे, या सरकारमधले बेताल आणि अत्यंत बेजबाबदार कृषी मंत्री हे वारंवार शेतकऱ्यांना अवमानित करतायत, अपमानित करतायत आणि म्हणून त्यांचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे. यासाठी आम्ही आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं निदर्शनं केली आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली.